काय नालायक हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगला धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घाल जा शास्तर, तुझं मशनात गेले ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझं क तुझं ख तुझं ग तुझं ख, माझ्या पैसा घ्या तोयडा, तुला शिकवीन चांगला धडा. तुझं उतरीन समदा माज, मग गुंडाळून येशील लाज.
थांबा ना.
माझी चाटत येशील बुटा, मी म्हणन काय आज इकडं कुठं, हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. मग ओढून हात संदाराला वाटचल बाहेर, मुकाटुक वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगला धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो हो आहा ओहो आहा, how sweet how sweet lovely beauty charming hi. समदे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्यावानी घोषील गोंडा, तर या पोरांच्या दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip. Manjuben केम छो, how do do, come come go hanging garden, I beg your pardon. कोणी आणत्याल सिलिकची साडी, कोणी देतील मोत्याची कुडी, कोणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगला धडा. मग मग कुठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल आणि म्हणाल, राणी झालोय तुझ्या फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय हवं ते माग प्यारी, माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोली, मनाची गाठ हळूच खोली, गालावर चढल लाजची लाली, नजर जाईल अलगद खाली. म्या म्हणाल हे काय असं, लोकात उगच होईल असं, कुंपणा पत्तर सरड्याची धाव, किटवीनं धरावी का दर्याच्या हाव, हिऱ्याच्या कंठाला सुतळीचा गोफ आणि गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल कसं बी कर पर हो माझी सून. दरबार धरत्याल मुठीत नाकन म्हणत्याल, राज्याचं मान तरी राख, तोरण बांधा रांगोळ्या काढा, त्या अशोक्याला शिकवीन चांगला धडा. मग मंजू म्हणाल महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्यास ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात होता आणि लखलख सुरीनं त्याची गर्दनच छाटा. माणसाला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पाटलून काढून चापकानं फोडा. <laughs> जेव्हा राजाची शिपाई धरत्या तुला म्हणशील म्हणजे सोडी मला, धरशील पाय लोळशील कसा, रडत राहशील ढसा ढसा. तुझं अ तुझं आ तुझं न तुझं ळ तुझं श, तुझं वस्कन अंगावर येणं, भोग भोग आता तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरूचुरू जिभेला कायमच ताळ. महाराज म्हणत्याल याची गर्दन तोडा, मी म्हणन जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजू देवी आलो तुला शरण, मी म्हणन शरण आलेल्याला देऊ नाही मरण, देऊ नाही मरण.